आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या शिवतेज टाइम्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
स्वातंत्र्य दिन व गोपाळकाला यांच्या पूर्वसंध्येला चांडगाव ग्रामस्थांकडून स्वच्छता मोहिमेचे आयोजन. येऊ घातलेल्या सणांच्या पूर्वतयारीसाठी चांडगाव ग्रामस्थांनी स्वइच्छेने स्वच्छता मोहिमेचे आयोजन केले होते. यावेळी संपूर्ण गावातील महिला, पुरुष वर्ग तसेच तरुण वर्गाने मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद घेतला. यामध्ये गावातील गणपती विसर्जन घाट, गावातील तळे, रायगड जिल्हा परिषद मराठी शाळा, अंगणवाडी व उर्दू शाळा, पाण्याची टाकी तसेच ST स्टँडपासून गावापर्यंतचा संपूर्ण रस्ता याची प्रामुख्याने साफसफाई करण्यात आली. या प्रसंगी चांडगाव गाव अध्यक्ष बाळाराम सुतार, उपाध्यक्ष सदानंद साळवी, सचिव राजेश गायकवाड, खजिनदार बळीराम साळावकर, सहखजिनदार पांडू रटाटे यांच्या समवेत संपूर्ण गावातील महिला व पुरुषांनी गाव स्वच्छता केली.